फार्मसी म्हटलं की लगेच आपल्याला हॉस्पिटल, दुकानं आठवायला लागतात, पण याच्या पलीकडे सुद्धा फार्मसी महत्वाची भूमिका निभावते आहे, त्याविषयी आता आपण बघणार आहोत. आपल्यासोबत देसाई मॅडम आहेत आणि रायगड कॉलेज ऑफ फार्मसीच्या त्या प्रभारी प्राचार्य आहेत आणि आपल्यासोबत आहेत. मॅडम, फार्मसी हे काय क्षेत्र आहे याविषयी थोडं.
खरं सांगायचं तर सर, मी जेव्हा बी फार्मसीला ॲडमिशन घेतलं होतं 1992मध्ये, मी फार्मसीला ॲडमिशन घेतलं आहे. बऱ्याच जणांचा गैरसमज होता मी आता फार्मिंग सुरू करणार. तो जो गैरसमज आहे काळाच्या ओघात थोडा कमी झाला आहे, पण पूर्ण कमी नाही झालेला आहे. तर फार्मसी हे क्षेत्र औषध निर्माण शास्त्र आहे, ते खरंच मोठं शास्त्र आहे. फार्मसीमध्ये औषधांचे नवीन औषधं, त्याच्यावर संशोधन होतं, त्याचं निर्मिती केली जाते, त्याची गुणवत्तेची चाचणी केली जाते, मार्केटिंग केलं जातं. असं खूप मोठा पसारा असणारं हे आमचं क्षेत्र आहे, फार्मसी क्षेत्र. अन्न, वस्त्र आणि निवारा या दोन मूलभूत गरजा आहेत असं म्हटलं जातं, पण आता त्या जोडीने अन्न, वस्त्र, निवारा बरोबर औषध ही एक मूलभूत गरज बनलेली आहे. आणि प्राध्यापिका विद्या पवार मॅडम आणि गिमनकर सरांनी माझं काम खरंच हलकं केलेलं आहे की कोविड-19च्या पॅन्डेमिकमध्ये, महामारीमध्ये कितीतरी क्षेत्र निर्मिती बंद झाली होती आणि फार्मसी हे एक असं क्षेत्र होतं, नॉर्मल जे काही प्रोडक्शन होतं, निर्मिती होती, त्याच्या कितीतरी पट निर्मिती वाढली होती फार्मसी क्षेत्रामध्ये. आणि रिक्रुटमेंट आणि कंपनी खूप मोठे टर्नओव्हर त्या काळात पाहिले गेले. आणि सांख्यिकीप्रमाणे, स्टॅटिस्टिक्सप्रमाणे बघायचं झालं तर जगातलं आणि भारतातलं नंबर 3चं मोठं सेक्टर म्हणजे फार्मा सेक्टर आहे. तर हे असं आमचं फार्मसीचं क्षेत्र. वेळेच्या अभावी खूप थोडक्यात आम्ही या गोष्टी निदर्शनास आणत आहोत.
नक्कीच मॅडम, हे क्षेत्र मोठं आहे आणि संशोधनाचा सगळ्यात अविभाज्य घटक यामध्ये आहे. फार्मसीमध्ये 12वी सायन्स नंतर म्हणजे कुठल्या अभ्यासक्रमाला प्रवेश घेता येईल त्याबद्दल थोडं सांगा.
12वी सायन्स नंतर फार्मसी अभ्यासक्रमामध्ये डिप्लोमा फार्मसी आहे, 2 वर्षाचा कोर्स, तोही 12वी नंतरच आहे. फक्त त्याला MHT CETचं कंपल्शन नाही आहे, एंट्रन्स एक्झामचं. आणि बी फार्मसी हा 4 वर्षाचा डिग्री कोर्स आहे. फार्म डी हा एक नवीन म्हणजे दशकापूर्वी सुरू झालेला कोर्स आहे, जो 6 वर्षाचा आहे, तोही 12वी नंतरचा आहे.
म्हणजे आपल्याला हे दोन्ही अभ्यासक्रम करता येतील, त्याला प्रवेश घेता येईल. खरं म्हणजे या अभ्यासक्रमांना प्रवेश घेतला आणि हा अभ्यासक्रम पूर्ण केला तर करिअरचे कुठले ऑप्शन्स आहेत त्याविषयी थोडं सांगा.
<laughs> करिअर ऑप्शन्स याच्या मी जेव्हा स्लाईड बनवायला घेतल्या तेव्हा मला खरंच खूप आवर्त घ्यावं लागलं. म्हणजे जर इत्यंभूत माहिती दिली असती तर किमान 40 ते 50 स्लाईड बनल्या असत्या किमान. मग थोडंसं आवर्त घेऊन फक्त टायटल्सच इन्क्लूड केली तरी मला वाटते 15 स्लाईड्स झालेल्या होत्या फार्मसीचे करिअर ऑप्शनचे फक्त टायटल्स. परंपरेनं चालत आलेलं आपलं औषधांची निर्मिती, प्रोडक्शनमध्ये फक्त औषध निर्मिती हा एकच पार्ट नाही आहे. औषधांसाठी लागणारं रॉ मटेरियल, त्याचं प्रोडक्शन आहे. सौंदर्य प्रसाधनं, ज्याच्याशिवाय आपला दिवस सुरू होत संपतच नाही, कॉस्मेटिक्स, सौंदर्य प्रसाधनं, त्यांचं प्रोडक्शन आहे, रॉ मटेरियलचं प्रोडक्शन आहे. मेडिकल डिव्हायसेस, हार्ट अटॅक आल्यानंतर अगदी सर्रास वापरले जाणारे स्टंट्स, रक्तवाहिन्यांमध्ये स्टंट्स टाकले जातात. तुम्हाला माहीत असणार म्हणून हे एक एक्झाम्पल देते. मेडिकल डिव्हायसेस, असे भरपूर मेडिकल डिव्हायसेस आहेत की ज्याचं प्रोडक्शन हे फार्मा सेक्टरमध्ये होतं, प्रोडक्शन आहे. अकॅडमिक्स, तुम्ही लेक्चरर, डिप्लोमा फार्मसी, डिग्री फार्मसीवर लेक्चरर, PharmD कोर्ससाठी तुम्ही assistant professor, associate professor, professor होऊ शकता. PhDचे तुम्ही गाईड होऊ शकता. अकॅडमिक्स आहे. ड्रग स्टोअर फार्मासिस्ट, आपल्याला फक्त रिटेल फार्मासिस्टच माहिती आहेत, होलसेल फार्मासिस्ट आहेत. ड्रग स्टोअर हा प्रोडक्शनमधला, फार्मास्युटिकल कंपनीमधला पण एक महत्त्वाचा स्टोअरचा ऑप्शन्स अवेलेबल आहे. मार्केटिंग, सगळ्यात मोठं मार्केटिंगचं सेक्टर हे फार्मसीचं आहे. खूप मोठ्या प्रमाणावर मार्केटिंग केलं जातं औषधांचं. कम्युनिटी फार्मसी नावातच आहे, कम्युनिटीच्या खूप जवळ जाणारा फार्मासिस्ट, त्यांना कम्युनिटी फार्मसीचं ऑप्शन आहे, ज्याच्यामध्ये therapeutic drug monitoring, drug information, patient consulting, patient record and information centre यासारखे ऑप्शन्स आहेत. हॉस्पिटल फार्मासिस्ट, प्रत्येक गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये, मग ते जिल्ह्याच्या ठिकाणी असो, तालुक्याच्या ठिकाणी असो, प्रायमरी हेल्थ सेंटर असो, फार्मासिस्टची रिक्रुटमेंट होतेच होते आणि पोस्ट तिथे आहेच आहे. रेल्वेमध्ये प्रचंड प्रमाणात भरती होते फार्मासिस्ट या पोस्टसाठी. रेल्वे आहे, गव्हर्नमेंटचे, प्रायव्हेटचे खूप सगळे सेक्टर्स आहेत जिथे हॉस्पिटल फार्मासिस्ट च्या जागा प्रचंड प्रमाणावर रिक्त होत असतात आणि भरल्या जात असतात. गव्हर्नमेंट जॉब्स आहेत, ड्रग इन्स्पेक्टरसारखी मानाची पोस्ट आहे, ड्रग इन्स्पेक्टर आहे. ज्या गव्हर्नमेंटच्या लॅबोरेटरीज आहेत तिथे अनालिस्ट म्हणून जॉब केला जाऊ शकतो. बरेच ऑप्शन्स आहेत गव्हर्नमेंट सेक्टर आणि प्रायव्हेट लॅब्समध्ये. रेग्युलेटरी अफेअर आहे.
म्हणजे सांगत जर बसले तर 20 एक मिनटं तर आरामात जातील. वेळेची कमतरता लक्षात घेता थोडक्यात फार्मसीमधली ही करिअर ऑप्शन्स. धन्यवाद सर.
आपल्याला हा जो डिप्लोमा आहे, डिप्लोमा फार्मसी आणि डिग्री फार्मसी, याची ॲडमिशनची प्रोसिजर काय आहे, म्हणजे प्रवेश घ्यायचा असेल तर प्रोसिजर काय, याविषयी थोडं सांगा.
नक्कीच सर. ॲडमिशनची प्रोसिजर जर पाहिली, मी सर्वप्रथम आपल्याला बी फार्मसीची प्रोसिजर इथे सांगत आहे. तर बी फार्मसीला ॲडमिशन घेताना आपल्याला जसं सीईटीचा आपण फॉर्म भरतो, State Common Entrance Test Cell Maharashtra या पोर्टलवरून, तिथूनच आपल्याला बी फार्मसी असेल, ॲग्रिकल्चर असेल, बायोटेक असेल आणि फूडटेक यांचाही फॉर्म आपल्याला तिथूनच भरायचा आहे. तर बी फार्म आपण जेव्हा पोर्टलवरून चॉईस करतो स्टेट कॉमन एंट्रन्स टेस्ट सेलच्या, तर टॅबमध्ये जेव्हा ते ऑप्शन असेल आपल्याला बी फार्म, तिथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर न्यू रजिस्ट्रेशन आपल्याला करायचं आहे. त्या न्यू रजिस्ट्रेशनमध्ये आपल्याला बेसिक इन्फॉर्मेशन भरायची. ते बेसिक इन्फॉर्मेशन भरल्यानंतर विद्यार्थ्यांना काय होईल, तिथे त्यांचा ID password generate होईल. तो ID password generate झाल्यानंतर तो ID password use करून त्यांना दोन कॅटेगरी आहेत, एक आहे डिफेन्स आणि सेकंड आहे तुमचं डिफेन्समध्ये तुमचं येईल एअरफोर्स, त्याचबरोबर कोणी नेव्हीमध्ये असेल, कोणी आर्मीमध्ये पॅरेंट्स असतील तर त्यांना ती स्पेशल कॅटेगरी आहे. आणि त्यामध्ये आहे एक अजून एक PWD, person with disability, म्हणजे कोणी हँडिकॅप वगैरे असेल तर अशा विद्यार्थ्यांना पण स्पेशल त्यासाठी वेगळ्या जागा, वेगळा कोठा आहे. त्यानंतर आपल्याला क्वालिफिकेशन डिटेल त्या विद्यार्थ्याची भरायची आहे. क्वालिफिकेशन डिटेलमध्ये आपल्याला काय भरायचे आहे, त्याची 10वीची माहिती भरायची आहे, त्याचबरोबर त्याची आपल्याला 12वीची माहिती भरायची आहे. आता पोर्टलवर इतकं सोपं झालेलं आहे की विद्यार्थ्यांनी त्याचा सीट नंबर टाकला की ते पूर्ण त्याचं 12वीची मार्कशीट तिथे जनरेट होती. त्याचबरोबर नीट दिली असेल विद्यार्थ्यांनी तर नीटची इन्फॉर्मेशन आपल्याला तिथे फिलअप करायची आहे. त्यानंतर आहे upload scan photo and signature, हे एक महत्वाचं आहे, ते आपल्याला तिथे विद्यार्थ्याचं अपलोड करायचं आहे. आणि त्यानंतर येतोय महत्वाचा टप्पा, तो म्हणजे अपलोड रिक्वायर्ड डॉक्युमेंट. आता इथे रिक्वायर्ड डॉक्युमेंट अशासाठी आहे, जर कॅटेगरी असेल विद्यार्थ्याची तर तिथे फक्त काय होईल, caste certificate, caste validity, non creamy layer ह्या ज्या आहेत ह्या एक्स्ट्रा तिथे ऍड कराव्या लागतील. बाकी बेसिक डॉक्युमेंट आहे सर्वांसाठी, त्यामध्ये आहे 10thचं मार्कशीट असेल, 12thचं मार्कशीट असेल, डोमासाईल नॅशनॅलिटी असेल, 12thचा LC असेल आणि इन्कम सर्टिफिकेट हे आपल्याला इथे अपलोड करायचं आहे. पण एखाद्या जर कॅटेगरीमध्ये स्टुडंट असेल तर त्यासाठी लागणार आहे आपल्याला caste certificate, caste validity, non creamy layer, हे एक्स्ट्रा 3 डॉक्युमेंट लागणार आहेत. व्हॅलिडिटीचा विषय आला त्यामुळे एक पालकांना किंवा विद्यार्थ्यांना सांगत आहे, व्हॅलिडिटी जेव्हा आपण व्हॅलिडिटीला अप्लाय करतो त्याला कमीत कमी 6 महिने लागतात, कधी कधी 2 महिन्यात येते, पण 6 महिन्यापर्यंतचा पिरियड ते घेतं. तर त्यासाठी आता महिना चालू आहे जानेवारीचा, ज्या विद्यार्थ्यांनी व्हॅलिडिटी काढली नसेल तर पालक इथं असेल तरी कॉलेज थ्रू व्हॅलिडिटीला अप्लाय करा. का होतं, विद्यार्थ्यांची 12वीची एक्झाम होती, विद्यार्थी 12वीमधून बाहेर पडतो, बाहेर पडल्यानंतर तिथलं ॲडमिशनचं LC वगैरे सगळं काढलेलं असतं आणि ते आमच्याकडे येतात आणि व्हॅलिडिटी नसते. आणि अशा वेळेस काय करतात ते, सर तुम्ही ॲप्लिकेशन द्या आम्हाला की आम्ही तुमच्या कॉलेज थ्रू व्हॅलिड, पण आमच्याकडे जर तो ऍडमिटेड झाला नाही विद्यार्थी तर आम्हाला तसं ऍप्लिकेशन देता येत नाही. त्याच्यामुळे ते व्हॅलिडिटीला काय होतं, त्याला वेळ लागतो आणि तिथे त्याचं ऍडमिशन त्याला कॅप राऊंडमधून भेटणार असतं, ते त्याला नाईलाजास्तव इन्स्टिट्यूट लेवलमधून घ्यावं लागतं किंवा त्याला एक वर्षाचा ब्रेक घ्यावा लागतो. तर ही पालकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी एक महत्वाची गोष्ट आहे की तुमचं झालं की लगेच तुम्ही डॉक्युमेंटच्या मागे लागा. 12ची एक्झाम झाली का तुम्ही जे सांगितलेले डॉक्युमेंट आहेत रिक्वायर्ड, हे डॉक्युमेंट तुम्ही पहिले काढून ठेवा, बरोबर. त्याच्यानंतर पे ऍप्लिकेशन फी, तर हा एक महत्वाचा पॉईंट आहे. ज्या विद्यार्थ्यांनी सीईटीचे फॉर्म भरलेले आहेत त्यांना कुठल्याही प्रकारची फॉर्म फी इथे भरावी लागत नाही, कारण का सीईटी फॉर्म भरताना मॅडमनी सांगितल्याप्रमाणे ओपन कॅटेगरी असेल 1000 फी आहे, त्यामध्येच हे आपले पुढचे फॉर्म पण फिल केले जातात आणि कॅटेगरी असेल त्याला 800 रुपये फी आहे, त्यामध्येच हे फॉर्म पुढे कन्वर्ट केले जातात. Then second, हा झाला फॉर्म फिलमचा टप्पा. फॉर्म फिल झाल्यानंतर कन्फर्म करायचा तो फॉर्म. याला दोन ऑप्शन आहेत, एक आहे फिजिकल स्क्रुटनी आणि एक आहे इलेक्ट्रॉनिक स्क्रुटनी. तर फिजिकल स्क्रुटनीमध्ये काय करायचं, आपल्याला ते डॉक्युमेंट त्या कॉलेजला जाऊन फिजिकली व्हेरीफाय करायचं आहे. तुम्हाला सांगायला एक छान वाटतं की आपल्या कॉलेजमध्ये फॅसिलिटेशन सेंटर आहे. फॅसिलिटेशन सेंटरमध्ये तिथे आपण डॉक्युमेंट व्हेरीफाय करू शकतो. म्हणजे विद्यार्थ्यांना, महाडच्या विद्यार्थ्यांना मुंबईला जाण्याची गरज नाहीये. महाडचे विद्यार्थी इथेच ते फॉर्म व्हेरीफाय करू शकतात, इथेच त्यांचं ऍडमिशन कन्फर्म करू शकतात. फॉर्म भरायला जवळजवळ फक्त 15 मिनिटं लागतात आणि त्याच्यानंतर हे जे व्हेरिफिकेशन याला 5 ते 10 मिनिटं लागतात. तर ही पूर्ण जी प्रोसेस आहे हे आपल्याच कॅम्पसमध्ये तिथे होते, त्यामुळे विद्यार्थ्यांना बाहेर जायची गरज नाही. त्याच्यानंतर असेल CAP round first, CAP round second, CAP round third, हे 3 राऊंड होतात. तर कॅप राऊंड फर्स्टमध्ये म्हणजे विद्यार्थ्यांना ऑप्शन फॉर्म भरायचे असतात आणि त्यानंतर अलर्ट झाल्यानंतर रिपोर्टिंग डेटमध्ये येऊन विद्यार्थ्यांना त्या कॉलेजला काय करायचे असतात, डॉक्युमेंट घेऊन ऍडमिशन कन्फर्म करायचं असतं. हे बेसिक थोडंसं मी फास्ट सांगतोय, टाइम हे नसल्यामुळे. जर समजली नाही कॉलेजला या, कॉलेजला येऊन व्हिजिट द्या, तुम्हाला पूर्ण ऍडमिशन सेल तुम्हाला पूर्ण माहिती देईल आणि त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन पण करेल. Thank you sir.
नक्कीच हे प्रोसिजर सरांनी खूप फास्ट आणि भरपूर सारी मोठी प्रोसिजर आहे. ॲक्च्युली यानंतर लगेच दुसरा लोकप्रतिनिधींचा एक कार्यक्रम आहे आणि शालेय विद्यार्थ्यांचा आहे, त्यामुळे हा हॉल आपल्याला उपलब्ध करून द्यावायचा आहे. खरं म्हणजे यानंतर रिझर्वेशन आणि इतर सगळ्या गोष्टी आपल्याला विचारणार होतो. या सगळ्यामध्ये फक्त एकच विषय आहे जो सगळ्यात महत्त्वाचा आहे, तो म्हणजे या माध्यमातून प्लेसमेंट मोठ्या प्रमाणात झालेला आहे, बरोबर. आणि या सगळ्या अभ्यासक्रमांसाठी एकदा टाळ्या यासाठी झाल्या पाहिजेत की कारण मोठ्या प्रमाणात प्लेसमेंट झालेलं आहे असं मीच या ठिकाणी सांगतो आहे. त्याचं कारण असं आहे की त्या प्लेसमेंटच्या बाबतीत सगळ्या गोष्टी मी स्वतः पाहिलेल्या आहेत, प्लेसमेंट कसे झाले, काय झाले आणि वेगवेगळ्या कंपनीजमध्ये प्लेसमेंट आहेत आणि महत्त्वाच्या ठिकाणी हे सगळे प्लेसमेंट झालेले आहेत. खरं म्हणजे सरांच्या प्रोसिजरमध्ये रिझर्वेशन काय आहे, रिझर्वेशन कोटा काय, ह्या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत, पण आपल्याला दोनदा इंटिमेशन आलेले आहे म्हणून थोडं मुंडे सरांकडे वळतो आहे. आपण SBMM college pharmacy आचोळीचे आहात आणि अच्छा, ओपन कॅटेगरी विद्यार्थ्यांकरिता EWS कोट्यामधून प्रवेश घेण्याकरता कोणत्या कागदपत्रांची पूर्तता करणे गरजेचे आहे, हे अगदी थोडक्यात सांगा.
तर इथं मी हे सांगू शकतो की EWS certificate हे ओपन करिता लागू आहे. सेंट्रलमधले open, it is not related to Maharashtra, it is related to central. पण इथल्या महाराष्ट्राचे जे ओपन आहेत त्यांना EWS जे राज्य शासनाचे जे फॉर्मेट आहे त्यानुसार EWS काढणं गरजेचं आहे. आणि एक व्यतिरिक्त मी माहिती देतो की there is a option for open apart from Brahmin. J open आहेत त्यांना EWS आणि SEBC, socially and economically backward class certificate, तर हे दोन तुम्ही व्यवस्थित स्टडी करून तुम्ही ते कागदपत्र जात. ते दोन मार्ग आहेत त्यांना, एक इकडं जाणं आहे का एक इकडं जाणं आहे. तर ती फार महत्वाची माहिती दिलेली आहे तुम्हाला. आणि बाकीचे कागदपत्र तर ॲज it is सरांनी सांगितले ते आहेत, किंवा तुम्ही सेतूमध्ये जा, तहसीलमध्ये जा, तिथं तुम्हाला सगळ्या कागदपत्राची माहिती भेटून जाईल.
नक्कीच एक पुन्हा आवाहन करतो की 12वीच्या विद्यार्थ्यांनी परीक्षेच्या आधीच सगळ्या कागदपत्रांसाठी अप्लाय करा. त्याला लागणारा वेळ 1 महिना ते 3 महिना असा आहे. ओके. आणि ती मोठी प्रक्रिया आहे, एकाच वेळेस लाखो विद्यार्थी अप्लाय करतात आणि मिळायसाठी त्रास होतो. त्यानंतर आणखी थोडी मी डायरेक्ट उडी मारणार आहे स्कॉलरशिपकडे. ओके, वेळ कमी असल्या कारणाने आपल्यासोबत या ठिकाणी देवरे सर आहेत. आपण ऑफिस सुप्रिटेंडंट आहात रायगड कॉलेज ऑफ फार्मसीचे. यामध्ये मला एकच प्रश्न आपल्याला विचारायचा आहे. गव्हर्नमेंट स्कॉलरशिप बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती आहे, ते सोडून इतर कुठल्या स्कॉलरशिप्स असतात?
इतरही प्रायव्हेट सेक्टरमधल्या स्कॉलरशिप असतात, पण मी तत्पूर्वी फक्त एक थोडंसं सांगू इच्छितो की हे जे जेवढे कोर्सेसची माहिती आपल्याला भेटली त्या कोर्सेसला रिलेटेड ज्या आहे, जर आपले ॲडमिशन कॅप थ्रू होत आहे तर आपल्याला काळजी करण्याची काहीच गरज नाही. कारण की बरेचसे पॅरेंट जे असतात की ते फायनान्शियली कंडिशन त्यांची बरोबर नसते आणि ते विचार करतात की ह्या कॉलेजला ॲडमिशन घेऊ की नको घेऊ. तर एकदा मी असं म्हणू इच्छितो की एकदा कॉलेजला तुम्ही ज्या कॉलेजला जाताय तिथं व्हिजिट करा आणि त्याबद्दल सर्व जी इन्क्वायरी आहे तिथं सर्व तुम्हाला इन्क्वायरी भेटेलच. आणि महत्त्वाचं म्हणजे गव्हर्नमेंटने आता मुलींसाठी जे आहे की ट्युशन फी ही पूर्णपणे माफ केलेली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात ज्या मुली आहेत त्यांनी हायर एज्युकेशनला ॲडमिशन घ्यावं हे मी सांगू इच्छितो. आणि बरेचसे जे प्रायव्हेट सेक्टर आहे त्या पण स्कॉलरशिप अवेलेबल करून देतात. तर जर काही इच्छुक असेल पालक वगैरे त्यांनी नक्की कॉलेजला व्हिजिट करा, तुम्हाला सर्व माहिती दिल्या जाईल. Thank you.
अधिक माहितीसाठी आपण स्लाइड बघू शकता. आम्ही स्लाइड त्यासाठीच केल्या आहे. आम्ही बोलणार किती माहिती तुम्ही स्लाइडवर बघा. आणि हा परिसंवादामध्ये माझ्याकडे अजूनही 3 कागद असतील एवढे प्रश्न आहेत आणि बोलणारेही तेवढे ताकदीचे आणि त्या अभ्यासक्रमाचे तज्ज्ञ आहेत.
हा परिसंवाद या ठिकाणीच या परिसंवादाला विराम देतो. हा परिसंवाद नक्कीच महत्त्वपूर्ण असणार आहे. याचं संपूर्ण शूटिंग झालेलं आहे. या शूटिंगच्या माध्यमातून अनेक ठिकाणी हा परिसंवाद सहजपणे पोहोचवता येईल. आपण जे आता एवढा वेळ बोललो ते इझिली आपण सगळ्या ठिकाणी पोहोचू शकतो आहे. आणि आपण आतापर्यंत आलात, बसलात, या कार्यक्रमाला यशस्वी केलं, त्यासाठी SBMM college महाडच्या वतीने आपल्या सर्वांचं आभार व्यक्त करतो. यासोबतच रोटरीचे आभार व्यक्त करतो. यासोबतच बार्टी याचे महत्त्वपूर्ण आभार व्यक्त करतो. हे मी एवढ्याचसाठी की रोटरी आणि लॉयन्स क्लब याची खास गोष्ट ही आहे की दोन्ही या क्लबच्या महिला नेतृत्व करतात आहे, त्यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. कारण दोन महिला, सशक्त महिला, आणि असं म्हटलं जातं ज्याच्या हाती पाळण्याची दोरी ती घरदार पुढे नाही, इथे तर संपूर्ण शहर पुढे न्यायसाठी दोन महिला आपल्यासोबत आहेत आणि त्यांना शुभेच्छा देतो. आणि हा आज 26 जानेवारी आहे अभ्यासक्रम, आपण नक्कीच या अभ्यासक्रमाला प्रवेश घ्या. अधिक माहितीसाठी आपण संबंधित विभागामध्ये या, आपला परिचय द्या आणि त्या पद्धतीने आपल्याला माहिती मिळेल. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन आणि संविधानाला 75 वर्ष म्हणजेच अमृत महोत्सवी वर्ष आहे. या निमित्ताने मी शेवट करताना मी दिनेश मासोदकर या परिसंवादाचा शेवट करतोय सगळ्यांच्या परवानगीने. आणि हा शेवट करताना फक्त एवढंच म्हणेल की मेरे शहर में दंगा रहने दो, मेरे शहर में दंगा रहने दो, मैं अमन पसंद हूं, मेरे शहर में दंगा रहने दो, लाल और हरे में मत बांटो, मेरे छत पर तिरंगा रहने दो. धन्यवाद.